नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे याचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मनसे अध्यक्ष राज ठाकरे सध्या मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. दरम्यान त्यापूर्वी सोलापुरात असताना त्यांनी महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नाही असं वक्तव्य केलं. त्यामुळे मराठा आंदोलकांनी त्यांना भेट घेत भेटायची वेळ मागितली, मात्र ती वेळ त्यांनी नाकारली. धाराशिवमध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे मुक्कामी असल्याचे हॉटेलमध्ये मराठा आंदोलक घुसले. त्यामुळे राज ठाकरेंना आरक्षणाबाबत केलेल्या वक्तव्यानंतर जाब विचारण्यात आली. बराच वाद झाल्यानंतर शेवटी राज ठाकरे यांनी मराठा आंदोलकांमध्ये दहा मिनिटे चर्चा केली. तुम्ही आरक्षणाबाबत आज वक्तव्य केलं, मात्र आतापर्यंत आरक्षणासाठी तुमचे चारशे बांधव यांच्यामध्ये मदय झाले. अण्णासाहेब पाटलांपासून आतापर्यंत अनेकांना आत्महत्या कराव्या लागल्या. आम्हाला कोण भडकवत नाही. आज आमचा समाज कोणत्या अवस्थेत जगतोय तुम्हाला माहिती नाही का? अशा परिस्थितीत तुम्ही माथी फटकवला पाहिजे किंवा आरक्षणाची गरज नाही असं वक्तव्य चुकीचे आहे. आमच्या आरक्षणाच्या मागणीसाठी तुम्ही तुमच्या पक्षातून पक्षाच्या माध्यमातून काय करणार आहात? तुम्ही सध्या आरक्षणाबाबत काय भूमिका घेणार आहात? असं राज ठाकरे म्हणाले की मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. ज्यावेळी मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले होते त्यावेळी मी तिथे आलो होतो. मी त्यांना सांगितले, तुम्ही जी मागणी करत आहात ती पूर्ण होणार नाही, हे लोक होऊ देणार नाही. या यात फक्त तुमची माथी फडकवण्याची आहे, संघर्ष घडून मते मिळवण्यासाठी एवढंच पाहिजे, तर तुम्ही नंतर वाऱ्यावर गेलात तरी चालेल असं आहे. हे राज ठाकरे माझ्या हातात आहे आलं तर, हे राज्य मा सध्या माझ्या हातात आलं तर महाराष्ट्रात कोणालाही आरक्षणाची गरज पडणार नाही, असं राज ठाकरेंनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.